नमस्कार. राहुरी नगर परिषदच्या प्रभाग क्रमांक 4मधील विकास आघाडीचे उमेदवार प्रतीक तनपुरे हे आपल्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहे. यांचे वडील चाचा तनपुरे हे देखील या वार्डात अनेक वर्षापासून नगरसेवक पदावर राहिले आहेत. आपण त्यांच्याशी चर्चा करूयात. नमस्कार सर.
नमस्कार, मी प्रतीक रावसाहेब चाचा तनपुरे. मी प्रभाग क्रमांक 4मधून विकास आघाडीचा अधिकृत उमेदवार आहे.
या प्रभागातून तुम्हाला विकास आघाडीकडून उमेदवार दिलेले आहे, तर निवडून आल्यानंतर तुम्ही काय काय विकास कामं करताल?
माझी ही पहिली निवडणूक आहे. मी निवडून आल्यानंतर राहुरी शहरातील तसेच प्रभाग क्रमांक 4मधील सर्वच ठिकाणच्या विकास कामे, म्हणजे ते रस्ते असो, त्याच्यानंतर जे वयोवृद्ध महिला असतील, काही पुरुष असतील, त्यांच्यासाठी मी ज्या काही शासकीय योजना असतील मी त्यांच्यापर्यंत ते पोहोचवण्याचं काम करेल व त्या योजनांचा त्यांना कसा लाभ भेटेल मी याच्यावरही सर्वतोपरी लक्ष देईल.
प्रभागात काही तरुण वर्ग देखील आहे आणि पक्षाने एक तरुण वर्ग म्हणून तुम्हाला जी संधी दिली, तर तुमच्यासारखे जे तरुण आहेत त्यांच्यासाठी काय करता येईल?
मला जे विकास आघाडीकडून जी उमेदवारी मिळाली, मी एक तरुण उमेदवार आहे. माझं सध्या 31 वर्ष वय आहे. तरुणांचा पाठिंबा माझ्या मागं आहे. सर्व तरुण माझ्यासोबत आहेत. प्रचारामध्ये सुद्धा सर्व तरुण सक्रिय आहेत. तर मला तरुणांविषयी काही शंका वाटत नाही की ते पूर्णपणेही माझ्या पाठीमागं उभे आहेत. तरुणांचे प्रश्न सोडवण्याचा जो काही मार्ग आहे, तर आत्ताच जी घटना घडली नाशिक जिल्ह्यातील एक 4 वर्षीय मुलीवर बलात्कारची जी घटना घडली, अशा घटना आपल्या राहुरी शहरात किंवा प्रभागामध्ये घडू नये यासाठी मी राहुरी शहरात तसेच आपल्या प्रभाग क्रमांक 4मध्ये संपूर्ण ठिकाणी CCTV कॅमेरे बसवण्याचं, म्हणजे प्रत्येक चौकामध्ये, तो व्यंकटेश चौक असेल, मडगल्ली असेल, श्री बुवासिंद बाबा परिसर असेल, कोळीवाडा परिसर असेल, माळीगल्ली परिसर असेल, ह्या सर्व ठिकाणी, वीटभट्टी परिसर असेल, ह्या सर्व ठिकाणी मी CCTV बसवण्याचं पहिलं काम माझं निवडून आल्यानंतर त्या पुढच्या आठवड्यामध्ये मी CCTV पूर्णच्या पूर्ण प्रभागामध्ये बसवणार, ही मी सर्व तरुणांना खात्री देतो.